गंगापूर तालुक्यातील कणकोरी येथे स्मशानभूमीसाठी रस्ता नसल्याने ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. याची दखल घेऊन याच गावचे भूमिपुत्र बिल्डर कृष्णा पवार यांनी स्वखर्चातून स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्त्याचे काम हाती घेऊन काम सुरू केले आहे.
कणकोरी गावामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर अंत्यसंस्कार करण्यासाठी गावच्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने मृतदेह नेताना ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागत होती. कणकोरी गावचे भूमिपुत्र बिल्डर कृष्णा पवार यांनी स्वखर्चातून स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रोडचे काम चालू करून लवकर या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात येणार असल्याचे कृष्णा पवार यांनी यावेळी सांगितले. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम मार्गी लावल्याने रामदास पवार, विलास आबा पवार, सुरेश शिंदे, गोपीनाथ पवार, अरुण पवार आदीसह ग्रामस्थांनी बिल्डर कृष्णा पवार यांचे आभार व्यक्त केले आहेत. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
त्या फरशी पुलापर्यंत त्यांच्या माध्यमातून रस्ता आपल्याला बायपास म्हणून करतोय, कारण नदीला पाणी असतं आणि ते विधीला यायला त्याला आपल्याला अडचणी येतात. त्याच्यामुळं कृष्णा भाऊनी मनावर घेऊन हे काम करण्याचे ठरवले आणि आज आपण सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि भाऊच्याही सहकार्याने आपण सर्वजण इथं जमून या कामाला सुरुवात केलेली आहे.